योग विद्या धाम शाखा भंडारातर्फे खामतलाव परिसर येथे माजी खासदार सुनील मेंढे यांच्या उपस्थितीत योग दिवस साजरा करण्यात आला. जागतिक योग दिनाचे औचित्य साधून दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी सहा ते आठ वाजता दरम्यान योग विद्याधाम शाखा भंडाराच्या वतीने योग दिन कार्यक्रमाचे आयोजन भंडारा येथील खामतलाव परिसरात करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार सुनील मेंढे उपस्थित होते. यावेळी माजी खासदार मेंढे यांनी उपस्थित साधकांसह योग साधना केली. यावेळी त्यांनी योग साधकांना मार्गदर्शन करताना सांगितले की योग साधनेने निरोगी आयुष्याचा मार्ग सुकर होतो असे सांगितले. कार्यक्रमाला भारतीय जनता पक्षाचे भंडारा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुदे, भंडारा शहराध्यक्ष सचिन कुंभलकर, योग विद्याधामचे अध्यक्ष विलास फटे, सचिव डॉक्टर नरेंद्र व्यवहारे आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.